नमस्कार, माझे नाव आरती धनाजी मिस्किन. हा मुजरा मानाचा, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला, सलामी या तिरंगी झेंड्याला. आजच्या कार्यक्रमाच्या सन्माननीय अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग, येथे जमलेल्या माझ्या देशभक्तांनो, 15 ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झाला आणि तेव्हा आणि एक स्वातंत्र्य राष्ट्र बनले. तेव्हापासून भारतीय दिवस हा स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतात आणि भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ध्वज फडकवला. ध्वज फडकवतात आणि गीत गातात, राष्ट्रगीत गातात. 21 तोफासह शहीद झालेल्या स्वतंत्र सैनिकांना श्रद्धांजली वाहतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे या देशाचा. फक्त देशासाठी जगा, फक्त देशासाठी जगा. सन्माननीय व्यासपीठावरील विराजमान आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व वंदनीय गुरुजी वर्ग, तसेच येथे सर्व देशभक्तांना सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट आपण सर्वजण इथे आपल्या भारत देशाच्या आपल्या भारत स्वातंत्र्य दिनाचा साजरा करण्यासाठी जमलो. सर्वप्रथम माझ्या सर्व देशभक्तांना हा खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजाच्या शेकडो वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आहे. पण हे स्वातंत्र्य अनेक स्वातंत्र्य मिळण्यासाठी मिळाले नाही. हे मिळण्यासाठी अनेक देशभक्त, क्रांतिकारक आणि भारतीय सैनिकांनी स्वातंत्र्याचे आहुती दिली आहे. स्वातंत्र्यानंतर स्वातंत्र्य कृषी, विज्ञान, तंत्रज्ञान, शेती, खेळ अशा अनेक कुरड्याची झेप घेतली. एवढं पण माझ्या भाषणासाठी धन्यवाद.
उपस्थित तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सामान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय बांधवांनो, मी शिवकन्या. सर्वप्रथम सर्वांना भारतीय दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट. आज आपण आपल्या देशाच्या 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. मित्र हो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, मंगल पांडे, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारखे अनेक स्वातंत्र्य सैनिकांच्या क्रांतिकारकाच्या बलिदानामुळेच आज आपण स्वतंत्र भारतात मुक्तपणे श्वास घेत आहोत.
तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचा गाणं आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे गुरुजी वर्ग, विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिला त्यांना कोटी कोटी प्रणाम. आज 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन. हा दिवस भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, नेताजी अशा थोर पुरुषांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण समर्पित केले. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. त्यानंतर आपला भारत देश शेती, विज्ञान, क्रीडा अशा क्षेत्रात वेगाने प्रगती करू लागला.
नमस्कार, माझे नाव वेदिका तानाजी मिस्किन. मुजरा मानाचा मानाचा या तिरंगी झेंड्याला, मुजरा मानाचा मानाचा या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव वेदिका तानाजी मिस्किन. मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला आपल्या तिरंगी झेंड्यामध्ये 3 रंग आहेत. पहिला म्हणजे केसरी रंग, दुसरा म्हणजे पांढरा रंग, तिसरा म्हणजे केसरी रंग, हिरवा रंग. आपल्या पांढऱ्या पट्टीच्या रंगामध्ये एक अशोक चक्र आहे, त्याला 24 अन्यता आहेत, 24 अन्य आहेत. लक्षात असते बरं का मुलांना. जाता जाता एवढेच बोलते की प्राणाहून प्रिय असे हा, प्राणाहून प्रिय असे हा तिरंगी झेंडा आमचा. 3 रंगाचे अर्थ शोधून पाठीवरती मांडा. धन्यवाद.